नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत संसारिक लोकांसाठी अनुभव सिद्ध व सोपी अशी मानसपूजा. मानसपूजाची माहिती पाहूयात. Shree swami samarth मानसपूजा. श्री गणेशाय नमः. नमो स्वामी राजम दत्त अवतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्ती रूपम ब्रह्मा स्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थांना नमो नमोस्तुते. हे स्वामी दत्तात्रय, हे कृपाळू, मला ध्यानमूर्ती दिसून देई डोळा. कुठे मा कुठे माया माझी म्हणे बाळ जसे, समर्थ तुझी विन व जीव तसे. स्वामी समर्थ तुझ्या स्मरता स्मृतगामी हृदयासी या बसा प्रार्थना तो मी. पूजेत यथासांग साहित्य केले, मक मखरत स्वामी गुरु बसु बसवलिया. महाशक्ती जेथे उभा उभा टाकतिते तेथे सर्व सिद्ध पती लोळवती. असे सर्व समस्या समर्थ हा समर्थ परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. तसं सुवर्ण ताटी महारत्न ज्योती ओवाळीन अक्षता लावू मोती. शुभारंभ ऐसे करुनिया पूजा चरणीवरी ठेवूया मस्तकी. हा अर्ध अभिषेक स्वाकारी माझा तुझी पाया पूजा करीन बाळ तुझी. प्राणपत साष्टांग साष्टांग शरणागत साष्टांग शरणागत तुझी वहिली भार या जीवाचा जीवनाचा. श्री ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा शिवशंकर अर्थशक्ती पूजा. दह दह दूध दही दूध शुद्ध काने तयाल पंचामृताने स्नान घालू प्रभूला. वीणा तुतात किती वाजवती शंखद शंखचक्र गदा गर्जिती. म्हणती ना नागारे गुरुदेव दत्त श्री दत्त जय दत्त Shree swami samarth. प्रत्यक्ष गंगा जलभूमी जलकुंभी आली श्री दत्त दत्तस्मयी स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्यावे महिमा तयाचा कळता जागे. मी धन्य झालो हे तीर्थ घेता घडू दे पूजा आणि यथासाग यथासांग. आता अजन अजानबाहू भव्य कांती तसेच नसे मानवी देह स्वामीराज. प्रत्यक्ष श्री गुरुदेव दत्त दत्तराज तया घालूया रेशमी वस्त्र सांज सुगंधित भाळी टीका लेखाविले. शिरा व जया जया टोपी शोभे त्याला. वक्ष वक्षस्थळी ला वक्षस्थळी लाविते चंदनाचा टिळा. सुवास तो चढवी भाव साचा शिरा. वाहू वाहूया बल्क तुलसीदासे दा तुलसीदाते गुलाब जाई जुई अतराने.
गंध गंध अक्षदा वाहुनिया पदात श्री आपुरिया जीवन पुष्पमाळा. चरणी कर करुनिया मिठी मारू देई, म्हणे लोका सारी सांभाळून आई. येथे घालूया केसर कस्तुरीचा सुगंधित हा धूप. नाना प्रती पुष्पांजली आणि तुम्ही अर्पिते गंगातुनी पुष्पवटी झाली. करुणा करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेच्या कृपेने जाशी शुद्ध मूर्ती. प्रभा फाक प्रभा फाकली शक्तिया मांडली, अशी दिव्य स्वामी योगेश्वराची. हृदय मंदिरात मंदिराची ही स्नेह ज्योती, मला दाखवी स्वामी योगमूर्ती. करू आरती अर्थभावे प्रभूची, गुरुदेव स्वामी दत्तात्रयांची. पंचारती ही असे पंचप्राणे, ओवाळू ठेवू चरणी करून. निघ निघाने पुढे शब्द बोलू ती तोही मनाची तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला, हा पंचपक्वान नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्ही आव तुम्हाला आवडील आवडीचे व लाडू करंजी असे ख्या खावे. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा, हे केशर दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला का लेकराने, प्रसाद घ्यावा आपुले कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था, चरणी सेवा करून घ्यावी आता. प्रसन्नतेतून मागू ही काय, हृदयी ठेव माते तुझे दोन्ही पाय. सर्वच हा जीव चरणाही चरणीच ठेवू, तुझ दक्षिणा दक्षिणा आणि तुझे काय घे देऊ. नको दूर लोटू आपल्या मुलाशी, कृपाछत्र तुमचे तुमचेच बालकासी. धरू ते हट्ट घट्ट तुझ्या पदाला, पदी ठेवू ते शिर शरण गाताला. हृदयी भाव सर्वे असे तळमळीचे, करी पूर्ण कल्याण जे जीवाचे. तुझे बाळ बाळ पाही तुझी वाट देवा, नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा. मनी पूज मनी पूजनासी असे दिव्य ठेवा, असो माझ्या अंतरी स्वामी देवा. श्री दत्तात्रय श्री गुरुदेव. अशी आहे स्वामी समर्थ महाराजांची मानसपूजा माहिती. Shree swami samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब
करा.